करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
7 तारखेला मतदान आहे. माझ्याबरोबर kolhapur शहरातील उबाठा शिवसेनेचे नेते आहेत, त्यांना विचारूया त्यांचं मत काय. नमस्कार साहेब.
नमस्कार. पहिली गोष्ट, आम्ही उबाठा नाही, आम्ही मूळ शिवसेना आहे, त्यामुळे तुम्हाला जरा दुरुस्त करतो. आणि ह्या येणाऱ्या 7 तारखेच्या लोकसभेच्या माध्यमातून आम्ही जे आज प्रचार यंत्रणा चालू केलेली आहे, आज आपण बघितले असेल जनतेचा हा उत्स्फूर्त प्रतिसाद, ज्या पद्धतीनं आज ह्या भर पावसात सुद्धा लोक इथं थांबलेत, याचाच अर्थ असा आहे हे सगळे मतदार होते. आम्ही कुठलेही भाड्याची माणसं आणलेली नाहीत. आज तुम्ही बघा, विरोधकांच्याकडं जे काही लोक असतात ते सर्व भाड्यानं, आणि आता येणारी मोदींची सभासुद्धा आहे, त्याचा आम्हाला ऐकीव अशी बातमी आहे की त्यांनी 500 रुपये दर काढलेला आहे, पण त्यांना मतदान काय होणार नाही. विजय हा आमचा निश्चित आहे, विजय झालेला आहे, फक्त आता आम्ही लीड वाढवायच्या नादात आहे.
इथले जे उमेदवार आहेत शाहू महाराज, त्यांचं तसं निष्कलंक आहे, ते राजकारणाचे डावपेचापासून दूर आहेत. आपण राजकारणात असताय, तुम्हाला काय वाटतंय की भाजपच्या किंवा महायुतीच्या राजकीय नेत्यांच्याकडून काही डावपेच खेळण्याची शक्यता आहे, तुम्हाला काय वाटते?
निश्चित भाजप हा डावपेच करणाराच पक्ष आहे. मी नाही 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 मी भाजपला म्हणजे ज्या पद्धतीने फोडाफोडी केली त्यांचे डावपेच तुम्हाला माहिती आहेत की ती खालच्या थराला जाऊन करतात, पण या kolhapurची जनता सुज्ञ आहे, या kolhapurची जनता शाहूप्रेमी आहे, त्यामुळं कुठल्याही डावपेचाला ही जनता बळी पडणार नाही.
राजकारणात सगळं
निश्चितपणे शाहू महाराज प्रचंड मताने विजयी होणार. कमीत कमी आम्ही अंदाज आखलेला आहे की 2 ते 2.5 लाख मतं घेऊन आमचा विजय होईल.
मोदींच्या सभेत तुम्ही युतीच्या काळात त्यांच्याबरोबर तुम्ही काम केलेलं आहे, मोदींच्यासाठी तुम्ही मतं मागितलेली आहेत.
2014 2019ला लोकं फसलेली आहेत, ज्या आश्वासनांनी लोकांना त्या BJPनं म्हणजे मोदींची गॅरंटी आता जर म्हटलं, पूर्वी जी मानसिकता होती लोकांची देशामध्ये ती आता राहिलेली नाही. कारण आज तुम्ही बघा, कुठल्याही त्यांनी योजना असतील किंवा आश्वासनं दिली असतील ती कुठल्याही प्रकारे त्यांनी पूर्ण केलेली नाहीत. त्यामुळं यावेळी मोदींचा कुठल्याही प्रकारे फरक पडणार नाही. निश्चितपणे उलटं मोदी ज्या पद्धतीनं खोटं बोलून जातील आणि लोकं चिडीला पेटतील आणि आमचं मताधिक्य वाढेल.
शिवसेनेच्या नेत्यांचं अतिशय स्पष्ट मत आहे की यावेळी मोदी इफेक्टच चालणार नाही. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह अन्सार मुल्ला, Newsmarathi24, kolhapur.